आता अ, हे अकाउंट माझ्या सगळ्यात आवडीचं अकाउंट आहे.
अच्छा.
<chuckles> सगळ्यात आवडीचं अकाउंट यासाठी, या अकाउंटचं नाव Happiness Account आहे.
अरे वाह!
हां, हां. आणि याच्यात दहा टक्के पैसे टाकायचे.
ओके.
हां. आणि हे Happiness Account यासाठी आहे, की हे दहा टक्के जी रक्कम आहे. आता आपण बघितलं मागच्या दोन्ही अकाउंटमध्ये ते आपण अ, वेगवेगळ्या म्युच्युअल फंडमध्ये आपण ते एस आय पी किंवा असं वळवत होतो. पण हे दहा टक्के जे आहेत, हे तुम्हाला काहीही करून ऐशच करायची आहे.
ओके.
म्हणजे बरेच लोकं म्हणतात ना, एस आय पी करून, इन्व्हेस्ट करून हे तर आ आज का आम्ही जगणार?
हां.
अ, भविष्यासाठी आज मरायचं का आम्ही? तर बिलकुल मरायचं नाही. तर हे दहा टक्के जी रक्कम फक्त सिस्टमॅटिक, कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला हे दहा टक्के चाहे दुनिया इधर की उधर हो जाए, हे सेव्ह करायचे नाहीत, शिल्लक ठेवायचे नाहीत. दर महिन्याला हे दहा टक्के ह्या ज्या बरणीत पडलेले पैसे आहेत, हे फिनिशच झाले पाहिजे. काहीही ऐश करा. बरोबर आहे. पण ही ऐश कशी असली पाहिजे? पर्सनल.
ओके.
नाही लेकराला कपडे घेतो, माय बायकोला आणतो साडी, असं नाही. ते तुम्ही एकट्यानेच खर्च करायचेत. तुम्हीच कुठं जा, ब कुठं मसाजला जा, पार्लरला जा, टॉकीजला जा, कुठं अजून तुम्हाला काय आवडतं तिकडे जा, गर्लफ्रेंडला फिरायला न्या.
ओके.
कंसात काही कंडिशन्स आहेत तुमच्या हिशोबाने.
<chuckles> ओके.
काहीही करा. राइट किंवा कुठला योगा, काहीतरी तुम्हाला असं ज्याच्यातून तुम्हाला एकदम किक मिळते.
म्हणजे सर
असं काहीतरी करा.
ओके. लोकांना चौथा अकाउंट सगळ्यात आवडेल जास्त. लोकं बोलतील सर पहिलंच ते मी करतो.
<laughs>
ओके. <clears throat> म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी पायरी अ, ही पण तितकीच महत्त्वाची आहे, कारण तुम्ही आनंदी असाल तर तुम्ही तितकेच अ, हे राहाल, प्रोडक्टिव्ह राहाल.
हं, हं.
अ, आपले जितके काही व्ह्यूअर्स आहेत त्यांनी चौथ्या अकाउंटवरती जास्त लक्ष केंद्रित केलं असेल.
हं.
पण त्याचं अ, सरांच्या सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही फ्रेश असाल, जेणेकरून तुम्हाला माहिती आहे की आज मला एक चांगला मूव्ही बघायचा आहे.
<laughs> हं. हं.
खूप चांगले चांगले मूव्ही असे असतात.
Yes, yes. I agree.
त्या मूव्हीला गेल्यानंतर मला तिथे हा विचार नाही आला पाहिजे, अरे चारशे रुपये तिकीट आहे, कशाला जाऊ मी मूव्ही बघायला.
हं. बायकोला न्यायचं नाही.
हां, हा एकट्यानेच करायचा एक्सपेन्सेस आहे, जेणेकरून त्या तीन तासाच्या मूव्हीमध्ये मला जर दोन गोष्टी शिकायला मिळाल्या की यार खरंच आयुष्य जगताना असं पण काहीतरी केलं पाहिजे.
हे मूव्हीला हां, हां. हे अकाउंट एकट्याने संपवायचं. <chuckles> हां. हां.
तर खूप चांगल्या चांगल्या मूव्हीज आहेत.
हां.
अच्छा, खूप चांगले चांगले अ, असे काही ॲक्टिव्हिटीज आहेत की तिथे मला जाताना तो प्रश्न नाही पडला मला, अरे इथे हजार रुपये तिकीट आहे, जाऊ की नको.
हं.
पण मी ते गेल्यानंतर मला तिथे जर फ्रेश वाटणार असेल आणि तो फ्रेशनेस माझ्या जर रोजच्या जीवनामध्ये मला कामाला येणार असेल तर चौथं अकाउंट हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ते की अकाउंट आहे.
हं. Yes, yes.
Right. So आता हे चौथं अकाउंट ऐकल्यानंतर आता मलाही वाटायला लागले की लवकरात लवकर चौथं अकाउंट माझं पण ओपन केलं पाहिजे.
<laughs> हां, हां, हां.
पण त्यानंतरचं जे पाचवं अकाउंट आहे, ते आता जाणण्याची उत्सुकता आम्हाला जास्त झाली.
हां. <chuckles> आता हे चौथा अकाउंटमुळे आपण रिफ्रेशमेंट होतो.
राइट.
म्हणजे आपल्याला एक ब्रेक मिळतो आणि जेव्हा ब्रेक मिळून फ्रेश होऊन आपण परत येतो ना, तेव्हा आपण खूप चांगलं काम करू शकतो.
बरोबर. राइट.
त्यामुळे ते अकाउंट अ, गरजेचं आहे. हां, बायकोला कंपल्सरी नेऊ नका असं जे म्हणलं ना, असं काही नाही. तुमच्या हिशोबाने बघा. राईट, नवरा-बायको तुम्हाला भांडणं लावायचे नाहीत.
<chuckles>
पण मला सांगायचं एवढं आहे, की हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. जेव्हा तुम्ही एकदम मनमोकळे एन्जॉय करता ना, तेव्हा तुम्ही लाईफमध्ये खरं काम करायला पुढे येऊ शकता. तर त्यासाठी ते अकाउंट आहे. आता पाचवा अकाउंट सगळ्यात हं.
म्हणजे सर अ, तुम्हाला थांबवतो. आपण जसं बोलतो ना, की टू व्हीलर पण आपण सर्व्हिसिंग करतो.
हं.
कधी-कधी आपण फोर व्हीलर पण एका किलोमीटर नंतर आपण त्याची डागडुजी करतो किंवा ऑइल चेंज, हे चेंज करतो.
हं, हं.
तसं आपलीही कुठेतरी सर्व्हिसिंग झाली, तर आपलाही मायलेज आणि काय बोलतो एव्हरेज वाढेल.
झाले पाहिजे. हं.
म्हणजे काम करण्याला आपला डबल उत्साह निर्माण होईल.
हं.
जसं आपण
फक्त तुमची सर्व्हिसिंग कोणती आहे ती तुमचं तुम्ही ठरवा.
<chuckles> हां, तो विषय खूप वेगळा आहे.
<laughs> हां, आहे की नाही?
पण नक्कीच आपले व्ह्यूअर अ, त्याला चांगलं राइट.
कंसात हां. कारण ज्याचा त्याचा आनंद वेगळा आहे. ज्याचा त्याचा आनंद शोधायची पद्धत वेगळी आहे आणि ती काही वाईट नाहीये.
राइट. एक
तुम्ही स्वतःला ब्लेम करून काहीतरी अ, मैं पापी हूँ वगैरे असलं काही ॲक्टिंगबाजी करू नका. बिनधास्त एन्जॉय करा.
नाही सर, हे खूप अकाउंट महत्त्वाचं काय अ, कित्येक वेळा आपल्याला काही गोष्ट खायची असते.
हं.
पण आपण मग पैशाकडे बघतो आणि ती खात नाही.
<laughs> हं, खात नाही.
आणि मग प्रत्येक
मग एके दिवशी जाऊन बिनधास्त इतकी खा, इतकी खा.
<chuckles> की पुन्हा खायची इच्छाच राहत नाही.
<chuckles> हां. मला एक अ, गोष्ट आठवली माझ्या लहानपणीची. अ, जिलेबी.
हां.
मला खूप आवडायची. मला आता आवडत नाही जिलेबी, पण तेव्हा खूप आवडायची. एवढी आवडायची कारण का मला खायलाच मिळायची नाही.
बरोबर.
आणि ते आमच्या अ, वर्गातले जे काही श्रीमंत असे म्हणता येत नाही, पण ज्यांच्याकडे पैसे असायचे ते जाऊन खायचे. आम्हाला मला चिडवायचे. आणि मला स्वप्नात जिलेबी यायची. आणि काही करून जिलेबी खायची, कसं खाता येईल? आणि अ, गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये माझा नंबर लागला होता. तिथं पंचवीस रुपये महिन्याला आम्हाला मिळायचे. पंचवीस रुपये म्हणजे आम्हाला खर्चण्यासाठी किंवा साबण सोडा काय असेल ते आणण्यासाठी. मग ए एका महिन्यात जे पंचवीस रुपये आले, मी अख्खी पंचवीस रुपयाची जिलेबी खाल्ली. त्यावेळेला दोन तीन रुपयाला मिळायची प्लेट. इतकी जिलेबी खाल्ली, इतकी जिलेबी खाल्ली, की म्हणजे अजूनसुद्धा मला त्याची किळस येते, की जिलेबी म्हणले, "अरे नको वाटतं मला." <chuckles> इतकी जिलेबी खा म्हणजे इच्छा ठेवलीच नाही.
राइट.
पूर्णच फिनिश खलास खतम.
राइट.
<laughs>
म्हणजे हा चौथा अकाउंट जे आहे, तुम्ही जितकं फ्रेश राहाल, रिफ्रेश व्हाल, तितकं तुमचं फोकस आयुष्यात काही ठिकाणी क्लिअर होतो.
हां. हं, हं. Yes, yes. I agree.
Right. म्हणजे चौथा अकाउंट सगळ्यात अ, व्ह्यूअर्स महत्त्वाचा आहे.
हां.
आता मलाही उत्सुक झालं, की माझं अकाउंट आता लवकरात लवकर कित्येक वेळा असं होतं, अरे हे नाटक बघायचं होतं, अरे ती फिल्म बघायची होती, अरे ते जाऊन त्या स्पॉटला मला एन्जॉय करायचा होता.
<chuckles> हां.
तो राहूनच जातो.
हं. राइट.
आणि मग मनामध्ये जातं, अरे ते गेली मूव्ही निघून गेली.
हं.
अरे ते आता पावसाळा निघून गेला, अरे तो आता उन्हाळा निघून गेला.
हं.
राइट.
अरे आता कधी जाणार, जाऊन दे आता जेव्हा वेळ मिळेल तेव्हा.
हं.
मग तसं न करता आपणही त्या स्पॉटला गेल्यानंतर आपणही स्वतःला ॲनालिसिस करत असतो.
हं.
आणि त्या अकाउंट नंतर आपल्याला अ, हे कळतं की मला पहिल्या तीन अकाउंटला जर व्यवस्थित न्याय द्यायचा असेल, तर मी खंबीर असणं गरजेचं आहे.
हं. गरजेचं आहे.
तर आता सर पुढचं अकाउंट सांगा कुठलं आहे?